नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पेण तालुक्यातील वडखळमध्ये जेएसडब्ल्यू प्रकल्पाला लोकांचा जोरदार पाठिंबा. डोळवी सरपंचांचा जाहीर समर्थनाचा मोठा निर्णय. पेण तालुक्यातील वडखळ भागात जेएसडब्ल्यू कंपनीचा प्रकल्प वेगाने विस्तारतोय आणि आता या प्रकल्पाला स्थानिकांकडून मिळणारा पाठिंबा अक्षरशः उसळून वाहतोय. नुकतेच डोळवी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच यांनी प्रकल्पाला आपला ठाम आणि जाहीर पाठिंबा दिला.
सरपंच साहेब, आज अ, तुम्ही जी पत्रकार परिषद घेतली, नेमके तुमचे मुद्दे काय होते आणि तुमचा जाहीर पाठिंबा हा कोणाला होता?
मी आपणास सांगू इच्छितो की बावीस ऑगस्ट रोजी जी पर्यावरणविषयक जनसुनावणी होत आहे जे एस डब्ल्यूच्या एक्सपेन्शन संदर्भात, तर या जनसुनावणीस माझ्या ग्रामपंचायतीचा तसेच बहुमताने ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांचा बहुसंख्येने पाठिंबा आम्ही दिलेला आहे. या संदर्भात आम्ही सांगू इच्छितो की पाठिंबा का, तर जे एस डब्ल्यू जेव्हा आली तेव्हा पहिल्यांदा इथं जमीन संपादित करताना नोकरीची सुरुवात जे एस डब्ल्यूनी करून दिली. त्याच्यानंतर त्यांची सामाजिक बांधिलकी अशी आहे की आज नागोठणे पाटणसईपासून बोरी शिर्की चालपर्यंत त्यांनी इकडे पाणी पुरवठा केलेला आहे. त्याच्यात सुद्धा आमच्या चार गावांना, जी गावं प्रकल्प बाधित आहेत, म्हणजे डोलवी, गडप, कारावी, वडखल, शहाबाद, या सर्व गावांना त्यांनी फिल्टर पाणी पुरवठा दिला आहे. फिल्टर प्लांटमधून त्यांच्या पाणी पुरवठा करत असते आणि आम्हाला तो पाणी शुद्ध पाणी पित असतो. तसेच हे असूनसुद्धा त्यांनी दोन आम्हाला फिल्टर प्लांट दिलेत, एक कार्यान्वित आहे आणि एक कार्यान्वित करायचा आहे. अशा तऱ्हेने जे एस डब्ल्यूचं सामाजिक कार्य चालू आहे. तसेच दो दर दोन महिन्यात गावात ते आम्हाला आरोग्य शिबिर देत आहेत. कोणालाही काही समस्या असेल, डोळ्यांचा असेल, मोतीबिंदूचा असेल, डायलिसिस असेल, आज डायलिसिसची सुद्धा चांगली सुविधा कंपनीने केलेली आहे. एक वरदान आहे आम्हाला संजीवनी हॉस्पिटल, हे आमच्यासाठी संजीवनीच आहे. म्हणून आम्ही त्या संगीता जिंदाल मॅडम आहेत त्यांना खरंच मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी हा उपक्रम राबविला. आमचाच नाही तर या परिसरातील रायगड जिल्ह्याला याचा उपयोग होत आहे. त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याबरोबरच रस्ते आहेत. आदिवासी वाड्यांवर रस्ते नव्हते, आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते नेलेत. आदिवाशांची घरकुलं बांधून दिली आणि ती घरकुलं अद्ययावत दिलेली आहेत. संपादित जी लोकांच्या जमिनी संपादित झाल्या होत्या त्यांना सुद्धा घरे बांधून दिली. आणि जी जुनं आदिवाशांची घरे होती ते इतर इतर शौचालयासाठी जात होते. या आदिवासींच्या प्रत्येक घरात भले त्याच्यात रक्कम आम्ही जास्त टाकली, परंतु कंपनीने प्रेरणा दिली आणि या प्रेरणेतून आम्ही आदिवासीच्या प्रत्येक घरात शौचालय बांधू शकलो. आणि याचबरोबर आदिवासींना सुद्धा रोजगार मिळालेला, आज ते पण दररोज कंपनीत जातात आणि आमच्या गावात सुद्धा आज तरुणांना रोजगार मिळ मिळत आहे. आनंदाची गोष्ट आहे की तरुण कुठेतरी कामाला लागलेला आहे. पूर्वी शेतीभातीवर जे उपजीविका होत होती, आज तरुण आपला कंपनीत जात आहे. आम्हाला अभिमान आहे आणि ह्या कंपनीचं एक्सपेन्शन होत आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आशिया खंडातली ही सर्वात मोठी कंपनी होती पोलाद उत्पादन करणारी, पण आज ती विश्वात म्हणजे एक नंबरला होण्यासाठी पुढे जात आहे. यानिमित्त आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमचा डोलवी जे एस डब्ल्यू बरोबर आमचा डोलवीचा नाव लागतो, हे आम्हाला अभिमानास्पद आहे. तसेच सांगायचं झालं तर.
रस्त्याची समस्या असो, रोजगाराची गरज असो, जे एस डब्ल्यूने आमच्या पंचक्रोशीत जबरदस्त कामगिरी केली आहे. यासोबतच कंपनीने संजीवनी हॉस्पिटल सुरू करून स्थानिक गोरगरिबांसाठी मोठं वरदान उपलब्ध करून दिलं आहे. येथे मोफत आणि माफक दरात मिळणाऱ्या उपचारामुळे जनतेत प्रचंड समाधान आहे. सरपंचांचा ठाम दावा, आम्ही या प्रकल्पाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. गावाचा विकास, लोकांची सुविधा आणि रोजगाराच्या संधी हे सर्व जे एस डब्ल्यूमुळेच शक्य झालं आहे. स्थानिकांचा वाढता पाठिंबा पाहता वडखळ परिसरातील हा प्रकल्प आता केवळ उद्योग नाही, तर विकासाचं प्रतीक ठरत आहे. Maharashtra Police News चोवीस, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.
ताई, उद्याच्या जनसुनावणीला अ, महिला सक्षमीकरणासाठी जे एस डब्ल्यूचाही चांगला मोठा वाटा आहे. आपण याबद्दल काय सांगाल?
जे एस डब्ल्यू कंपनी आल्यामुळे अ, आम्हाला महिलांना खूप चांगला अ, चांगला असं महिला सक्षमीकरणासाठी जे एस डब्ल्यू कंपनीचा खूप मोलाचा वाटा आहे आणि मी धन्यवाद देते की महिलांसाठी खूप चांगल्या सुविधा, महिलांसाठी प्रशिक्षण आयोजित करून महिलांना चा एक प्रोत्साहन दिलं आहे आणि रोजगार उपलब्ध करून अ, दिला आहे. त्याच्यामुळे महिलांना खूप चांगला फायदा झाला आहे. अ, तर उद्या होणाऱ्या जननी जनसुनावणीसाठी आमच्या गावातील सर्व महिलांचा या सुनावणीला पाठिंबा आहे.
डॉक्टर महेश सुधाकर पोरे, अखिल भारतीय वाहतूक संघ भाजपाचा कार्याध्यक्ष असून साप्ताहिक राजयोद्धाचा संपादक आहे. सध्या पेण तालुक्यामध्ये जे एस डब्ल्यूच्या फेज थ्रीचा फेज थ्रीचा आता हे होणार आहे, एक्सपान्शन होणार आहे. त्याकरता जनसुनावणी लावलेली आहे आणि आमच्या पक्षाचा म्हणजे आमच्या पक्षाकडून माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय मोदी साहेब यांना महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जेवढ्या मोठमोठ्या कंपन्या येतील त्या कंपन्यांना विरोध करायचा नाही, त्यांना पाठिंबा द्यावा, जेणेकरून इथल्या बेरोजगारांना नोकरी मिळेल, स्थानिकांना रोजगार मिळेल, वाहतूकदारांना काम मिळेल, असा त्यांचा प्रयत्न आहे. त्याकरता हे लोक त्याकरता या फेजला आमचा सशक्त जाहीर जाहीर पाठिंबा आहे. फक्त स्थानिकांना त्यांनी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, तर वाहतुकीमध्ये त्यांना प्रथम प्राधान्य द्यावं, एवढीच आमची मागणी आहे.